सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik लोकसभेचा जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नसताना आता नाशिकच्या राजकारणात एक मोठा ट्विस्ट बघायला मिळतोय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अजित पवार गटाचे पदाधिकारी अंबादास खैरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातून अर्ज घेतल्यामुळे खळबळ उडाली आहे. अंबादास खैरे यांनी त्यांचे बंधू आणि मंत्री छगन भुजबळांचे कट्टर समर्थक, निकटवर्तीय विश्वासू, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा समता परिषदेचे अध्यक्ष दिलीप खैरे यांच्यासाठी हा अर्ज घेतल्याचं अंबादास खैरे यांनी सांगितलंय. मात्र ही छगन भुजबळांची मोठी खेळी असल्याचं बोललं जात आहे आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी मंत्री छगन भुजबळ हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. त्यामुळे nashik लोकसभेत मोठं ट्विस्ट बघायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. nashik लोकसभेसाठी आज सव्वीस एप्रिलला अर्ज घेण्यास सुरुवात झाली असून अद्यापही महायुतीचा उमेदवार जाहीर झाला नाहीये. नाशिकचा तिढा अजूनही सुटला नसून अनेक इच्छुकांचा जीव भांड्यात अडकलाय. खरं तर nashik लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा विद्यमान खासदार आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी मोठी ताकद पणाला लावली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आतापर्यंत तब्बल दहा ते बारा वेळा भेटी घेतल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आतापर्यंत तब्बल दहा ते बारा वेळा त्यांनी भेटी घेतल्या आहेत. त्यामुळे गोडसे हे दावा सोडण्यास तयार नाहीयेत. खासदार हेमंत गोडसेंनी मतदारसंघामध्ये प्रचारही सुरू केला असून अनेक महिन्यांपासून ते प्रचार करतायत. स्वतः मुख्यमंत्री शिंदेंनी त्यांना प्रचार करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये नाशिकची जागा शिवसेना लढवणार अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. त्यासोबतच शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांचंही नाव चर्चेत आहे. भाजपकडून देखील nashik लोकसभेवर दावा सांगितला जातोय. भाजपकडून एक हजार आठ स्वामी शांतिगिरी महाराज, ॲडव्होकेट राहुल ढिकले, दिनकर पाटील इच्छुक आहेत. मात्र सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट nashik लोकसभेसाठी आग्रही झालाय. मंत्री छगन भुजबळ यांनी nashik लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतल्यानंतर अनेक राजकीय घडामोडी जिल्ह्यात बघायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून अनेक उमेदवारांची नावं चर्चेत आहेत. त्यामध्ये माजी खासदार देविदास पिंगळे, आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचं नाव प्रामुख्याने आघाडीवर आहे. मात्र आज भुजबळांचे निकटवर्तीय विश्वासू असलेल्या दिलीप खैरे यांचे नाव चर्चेत आलंय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी आणि दिलीप खैरे यांचे बंधू अंबादास खैरे यांनी अर्ज घेतलाय. त्यांनी दिलीप खैरे यांच्यासाठी अर्ज घेतला असल्याचं सांगितलंय. दिलीप खैरे हे छगन भुजबळ यांचे कट्टर समर्थक मानले जात आहे आणि ते छगन भुजबळांची संघटना असलेल्या समता परिषदेचे अध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे भुजबळांच्या गोटातूनच उमेदवार असणार का अशी चर्चा रंगते.
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार nashik जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातच दोन गट पडले असून एकीकडे माजी खासदार देविदास पिंगळे, आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्यासारखे मराठाबहुल चेहरा निवडणुकीच्या रिंगणात द्यावा अशी काही कार्यकर्त्यांची मागणी आहे. मात्र आज अचानक मोठा ट्विस्ट समोर आला असून अंबादास खैरे यांनी दिलीप खैरेंसाठी अर्ज घेतलाय. मंत्री छगन भुजबळांची ही मोठी खेळी मानली जाते. थोड्याच वेळापूर्वी छगन भुजबळ हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले असून आता मुंबईत काय घडामोडी होत आहे, nashikची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटते का याकडे सर्वच राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. जागर जनस्थानसाठी चेतन चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.